बोरद कलमाडी मार्गावर पहाटे बिबट्याचा धडकी भरविणारा थरार, भाजीपाला विक्रेत्यांनी व्हिडिओ कैद करताच परिसरात खळबळ. शहादा तालुक्यात बिबट्याची दहशत वाढली, शेतकरी मजुरांच्या जीवितास धोका, वन विभागाला त्वरित कारवाईची मागणी. बोरद कलमाडी या मार्गावर पहाटेच्या शांत वातावरणात अचानक समोर आलेल्या बिबट्याने परिसरात मोठी खळबळ उडवली आहे. रोजच्या मंडईसाठी भाजीपाला घेऊन शहाद्याकडे निघालेल्या एका विक्रेत्याला दिनांक 3 डिसेंबर रोजी पहाटे 5:30 वाजता कलमाडीजवळील पुलाजवळ रस्त्याच्या कडेला मोठा बिबट्या निर्धास्तपणे फिरताना दिसला. प्रसंगावधान राखत विक्रेत्याने लांबूनच मोबाईलवर संपूर्ण दृश्य चित्रित केले. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बोरद कलमाडी रस्ता हा भाजीपाला विक्रेते, शेतकरी आणि शेतमजूर यांचा रोजचा मार्ग. पहाटेच्या वेळेत मोठ्या प्रमाणात ये जा करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न त्यामुळे गंभीर बनलाय. अंधारात शेताकडे जाणाऱ्या शेतकरी मजुरांच्या जीवितास संभाव्य धोका असल्याची चर्चा गावोगावी सुरू असून लोकांची भीती दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला तात्काळ पावले उचलण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून पिंजरा लावणे, सतत पेट्रोलिंग ठेवणे तसेच जनजागृती करण्यास प्रशासनाने सुरुवात करावी असा आग्रह व्यक्त केलाय. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना पहाटेच्या वेळी अत्यंत सावधानता राखण्याचे आवाहन केले आहे. सम्राट V7 न्यूजसाठी तळोद्याहून प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा विशेष रिपोर्ट.